तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिगत मेट्रोच्या मार्गाचं उद्घाटन झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मेट्रोमधून प्रवास केलाय. दूरदृश्य प्रणालीद्वारे या भूमिगत मेट्रोच्या मार्गाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. तर मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्र्यांनी या मेट्रोमधून प्रवास केला. आज सगळ्याच जवळपास बावीस हजार कोटींच्या विकास कामाचं लोकार्पण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलं आणि यावेळी भूमिगत मेट्रोच्या मार्गाचं देखील उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आणि यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच दोनही उपमुख्यमंत्र्यांनी या मेट्रोमधून प्रवास केला.
विरोधक कुठं काय बोलावं काय बोलू नये काही कळत नाही आणि काहीतरी वेडं वाकडं सांगून हे कार्यक्रम असा असा पुढे ढकलला. वास्तविक लवकरच आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता सुरू होणार आहे. जेवढे काही कार्यक्रम लवकर घेता येत असतील, मुरलीधर मोहोळ यांना आठवत असेल की आपण सगळ्यांनी टर्मिनलचा कार्यक्रम केला, पाचशे कोटी रुपये खर्च करून. तो कार्यक्रम पुणेकरांना टर्मिनल लवकर उपलब्ध व्हावं म्हणून पंतप्रधानांनी दोन महिने आधी केला, नंतर दोन महिन्यांनी नंतर काम झालं. परंतु कधी कधी नागरिकांना असं वाटतं की पंतप्रधानांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली नाही म्हणून कार्यक्रम होत नाही, असं होत नाही.
तर या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, दोनही मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित होते, शिवाय छगन भुजबळ हे देखील उपस्थित होते. मुरलीधर मोहोळ केंद्र केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे देखील उपस्थित होते आणि यावेळी जवळपास बावीस हजार कोटींच्या विकास कामाचं उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालंय.
अजितदादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा. या ठिकाणी पुणे मेट्रोचं काम हे निश्चितपणे दोन हजार चौदा साली आपलं सरकार आल्यानंतर या कामाला गती मिळाली, ते काम आपण सुरू केलं. महामेट्रो ही कंपनीच आपण पुणे मेट्रो करता स्थापन केली आणि अत्यंत वेगानं हे काम त्या ठिकाणी पूर्ण केलं.
आजच्या या प्रसंगी खूप खूप शुभेच्छा देतो. किती काही विरोधकांनी आटापिटा केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. आपण जे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांना चांगले सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हे सरकारचं काम आहे.
दुसरीकडे काही लोक जाऊन विदेशामध्ये आपल्या देशाची बदनामी करतायत. आणि हे कसलं म्हणजे तुम्ही इथे बोलायची हिंमत नाही तर विदेशात जाऊन बोलतायत. शेवटी जनता सुज्ञ आहे. या देशातली जनता मोदीजींच्या पूर्णपणे पाठीशी आहे. जंग जंग पछाडले, सगळ्यांनी ठरवलं मोदीजी को हटाएंगे, पण मोदीजी हटे नहीं, मोदीजी फिर एक बार बैठ गए उधर. या प्रसंगी अ, खूप खूप शुभेच्छा देतो. किती काही अ, विरोधकांनी आटापिटा केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. आपण जे सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांना चांगले सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हे सरकारचं काम आहे.